दत्त जयंतीपर्यंत फक्त एकच अध्याय वाचा आणि चमत्कार पहा. अध्याय अकराचे गूढ. जय गुरुदत्त. दत्त जयंती जवळ आली आहे आणि या पवित्र दिवसापर्यंत फक्त गुरुचरित्रातील एकच अध्याय रोज वाचला तरी जीवनात अशा आश्चर्यकारक बदलांची सुरुवात होते जे शब्दात सांगणेही कठीण आहे. आज मी तुम्हाला सांगणार आहे तो कोणता अध्याय आहे, तो का इतका प्रभावी आहे आणि दत्त जयंतीपर्यंत रोज वाचल्याने कोणते अद्भुत परिणाम दिसतात. दत्त जयंतीचे महत्त्व. दत्त जयंती म्हणजे त्रिदेवांच्या शक्तीचं एकत्र प्रकट होणं. या दिवशी श्री गुरुदत्ताची कृपा सहजतेने मिळते आणि म्हणूनच या दिवसापूर्वी केलेले कोणतेही साधन, कोणतेही व्रत किंवा गुरुचरित्र वाचन अपार फळ देतं. भक्तांसाठी हे दिवस संकल्प आणि सिद्धीचे दिवस मानले जातात. तो एक अध्याय कोणता? गुरुचरित्रात बावन्न अध्याय आहेत, पण यापैकी एक अध्याय असा आहे की ज्याचे नियमित वाचन केवळ मनशांतीच नाही तर अडथळे दूर करणारे, संकट टाळणारे आणि घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण करणारे मानले जाते. तो अध्याय म्हणजे अध्याय क्रमांक अकरा, श्री नारायण सरस्वतींचे दर्शन व आशीर्वाद कथा. हा अध्याय गुरुकृपा, गुरुसंरक्षण आणि भक्तांचे भाग्य बदलणारा क्षण याचे प्रतीक मानला जातो. या अध्यायात वर्णन केलेली कथा सांगते की संकटात सापडलेल्या भक्ताला स्वतः गुरूंनी कशी मदत केली, कसे संकट दूर केले आणि भक्ताचे जीवन एका क्षणात कसे बदलले. यातून एक संदेश स्पष्ट आहे, गुरुजवळ असतील तर संकट दूरच राहतं. हा अध्याय दत्त जयंतीपर्यंत का वाचावा? एक, कारण हा अध्याय गुरुदर्शनचे प्रतीक आहे. दोन, या अध्यायात संकट निवारण्याची ऊर्जा आहे. तीन, दत्तजयंतीपूर्वी हा अध्याय रोज वाचल्याने मन स्थिर होते. चार, जुन्या अडचणी, अडथळे, शंका, भीती या सर्व कमी होतात. पाच, अध्यायात सतत गुरु अनुग्रह याचे स्मरण होते, ज्यामुळे व्यक्तीचा आत्मविश्वास वाढतो.
पाच. घरात दररोज सकाळी किंवा संध्याकाळी हा अध्याय वाचल्याने वातावरण पवित्र ठेवले जाते. भक्तांचा अनुभव सांगतो, हा एकच अध्याय नियमित वाचल्याने मनात चमत्कारिक शांतता येते आणि कामे योग्य दिशेने सुरू होतात. कसे वाचावे? एक. प्रथम एक छोटा दीप लावा. गुरुचरणांमध्ये प्रकाश अर्पण करा. दोन. मनात एक संकल्प करा, दत्त जयंतीपर्यंत रोज अध्याय अकरा वाचेन. तीन. अध्याय हळूहळू भावनेने वाचा, घाईने वाचू नका. प्रत्येक शब्द श्रद्धाने वाचा. चार. प्रत्येक दिवस वाचन झाल्यावर एक ओम श्री गुरुदत्त म्हणा, मनाला शांती मिळते. पाच. शक्य असल्यास एकच वेळ ठरवा. नित्यक्रम झाल्यावर परिणाम जास्त मिळतात. अद्भुत परिणाम. दत्त जयंतीपर्यंत हे वाचन केले तर घरात शांतता आणि सकारात्मक ऊर्जा वाढू लागते. मनातील भीती, ताण, चिंतेत घट होते. कामे अडथळ्याशिवाय सुरू होतात. जुने अडकलेले काम पुढे सरकतात. आत्मविश्वास वाढतो. गुरूंची कृपा जीवनात जाणवायला लागते. काही भक्तांनी सांगितलं की एक प्रश्न होता, उत्तर कधीच मिळत नव्हतं, पण नियमित वाचन सुरू केले आणि आश्चर्यकारकपणे समाधान एका दिवसात मिळालं. तर प्रिय भक्तांनो, दत्त जयंतीपर्यंत गुरुचरित्राचा अध्याय अकरा रोज वाचा. ज्यांना गुरुकृपेची, संरक्षणाची आणि मार्गदर्शनाची गरज आहे त्यांच्यासाठी हा अध्याय म्हणजे जीवन बदलणारा मंत्र आहे. वाचन सुरू करा आणि पहा गुरुचरणांची कृपा तुम्हाला कशी पुढे नेत आहे. जय जय गुरुदत्त. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि पुढील आध्यात्मिक व्हिडिओंसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. उद्याला पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. Thank you.